सायकलने संपूर्ण भारत यात्रा करून दत्ता तब्बल 7 महिन्यानंतर घरी परतला. सायकलनं पार केला 10,000 किलोमीटरचा प्रवास. संग्रामपूर तालुक्यात ठिकठिकाणी करण्यात आला सत्कार. संग्रामपूर तालुक्यातील सावळा येथील सामान्य कुटुंबातील एका तरुण मुलानं जिद्दीच्या जोरावर सायकलनं 10,000 पेक्षा जास्त किलोमीटर प्रवास करत तब्बल 7 महिने तो सायकलनं प्रवास करत आज दुपारी घरी आला. संग्रामपूर तालुक्यात येताच दत्ताचा सत्कार करण्यात आला. सावळा येथील दत्ता पुंजाजी पुरकर या ध्येयवेड्या तरुणानं असामान्य कामगिरी बजावत संपूर्ण भारत यात्रेअंतर्गत चक्क सायकलनं प्रवास करत शिक्षण भारताचे थेट शेवटचे टोक गाठले. दत्तानं 7 महिन्यापूर्वी प्रवासाला सुरुवात केली. मजल दर मजल करत तो येथपर्यंत पोहोचला. प्रवासादरम्यान दत्ताला काही ठिकाणी अडचणींना सामोरं देखील जावं लागलं, पण त्यानं माघार घेतली नाही. जेथे जागा मिळेल तेथे तो रात्रीचा मुक्काम करायचा. दुसऱ्या दिवशी प्रवासाला लागायचा. प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यानं फक्त निसर्गच नाही तर माणसंही अनुभवली. जिद्द, स्वप्न आणि इच्छाशक्तीच्या जोरावर दत्ताला या प्रवासानं मोठा आनंद दिला. या प्रवासानं त्याला केवळ स्वतःच्या गावातच नाही तर अनेकांच्या हृदयात स्थान मिळवून दिलं. त्याची ही गोष्ट आज अनेकांना प्रेरणादायी वाटू लागली. आज 26 फेब्रुवारी रोजी संग्रामपूर तालुक्यात तो परतला असून दत्ताचा ठिकठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
सांगाल, आपण आज घरी आला.
तर एवढा जो संपूर्ण भारत यात्रेचा प्रवास होता, कमी जास्त मी आतापर्यंत 10,240 ते 50 किलोमीटर अंतर कव्हर करून सध्या मी माझ्या संग्रामपूर तालुक्यात आलो. म्हणजे खूप खुश आहे आज तर.
काय नाव आणि कुठचे आहे तुम्ही?
हं?
नाव काय आणि गाव का गाव?
माझं नाव का? माझं नाव दत्ताजी पुंजाजी बोरकर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, माझं राहणार गाव सावळा.
कुठं गेलते?
माझं शिक्षण 12वी झालं. ट्रॅव्हलिंगची आवड होती.
या यात्रेत कोण कुठं कुठं गेले?
या यात्रेमध्ये मी आतापर्यंत पूर्ण नेपाळ कव्हर केलं. नेपाळ करून लखनौला आलो. तिथं माझे मित्र राहतात विकास मेहरा म्हणून, त्यांच्या इथून मग दुसरी राईड सुरू केली ते की लखनौ अयोध्या नेपाळ, सॉरी, लखनौ अयोध्या वाराणसी जगन्नाथपुरी बालाजी टेम्पल चेन्नई रामेश्वरम कन्याकुमारी कोची गोवा गणपतीपुळे रायगड पुणे, तिथून शिर्डी शनी शिंगणापूर आणि संभाजीनगर, तिथून संभाजीनगरहून आपलं चिखली, तिथून चिखलीहून आलो बुलढाणा नांदुरा आणि शेगाव आणि सध्या आता संग्रामपूर.
किती दिवसाचा प्रवास आहे?
आता हा पुरा टोटल 6 महिन्याचा प्रवास आहे.
सायकल प्रवास?
सायकल प्रवास.
6 महिने आज कंप्लीट झाले?
हा, 7 महिने कंप्लीट झाले आज.
7 महिने कंप्लीट.
हा.